ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गोकुळ दूध संस्थेत विजय पाटील यांची तज्ज्ञ संचालकपदी निवड. अर्जुनवाडा तालुका शिरोळ येथील कैलासवासी सिद्धू अग्नू पाटील गोकुळ दूध संस्थेत सभापती महेश चौगले यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेचे संस्थापक चेअरमन कैलासवासी सिद्धू अग्नू पाटील यांचे पुत्र व श्री बिरदेव पाणी पुरवठ्याचे विद्यमान चेअरमन विजय सिद्धू पाटील यांची तज्ज्ञ संचालकपदी निवड करण्यात आली आहे.
संस्थेचे संचालक बबन उगारे यांच्या हस्ते नूतन संचालक विजय पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपसभापती छबुताई ढवळे, आनंदा महाडिक, सतीश ढवळे, ज्योतिबा गंगधर, सुवर्णा कांबळे, बबन उगारे, वंदना पाटील, संदीप धनवडे, योगेश पाटील, प्रकाश झांबरे, माजी सरपंच नंदकुमार पाटील, दत्त साखर कारखान्याचे संचालक ॲडव्होकेट प्रमोद पाटील, सचिव संजय पाटील, क्लार्क भरत मेडसिंगे, कृष्णा बाबर, सतीश पाटील, राहुल डोंगरे, तात्यासाहेब कुडचे, पत्रकार आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेकन्ना, अर्जुनवाड.